माडा विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित धनंजय पाटील यांनी आज आपल्या गावी देगाव येथे मतदान केले मतदान केल्यानंतर अभिजित पाटील हे भावूक झाल्याचे दिसले हा क्षण आपल्यासाठी आयुष्यातील सुवर्ण क्षण असल्याची भावनिक प्रतिक्रिया अभिजित पाटील यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली अभिजित पाटील यांनी माडा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे यांच्यासमोर मोठे आव्हान उभे केले आहे मतदान करते वेळी अभिजित पाटील यांच्यासमोर त्यांच्या मातोश्री व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते माझे ग्रामदैवत संध्याकाळी देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावांना माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी शब्द झालेले खरं तर पाहायला मिळतात भावना विषय मोठा दिवस आहे मोठा संघर्षातून हा दिवस आहे काय दावा करता विजया नक्की या आई वडिलांची कृपा सर्व ग्रामस्थांची आमदार थोरांची आणि देशाची पवार साहेब मोठे दादा खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यानी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली सहकार्य केलं या सर्वांच्या त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारमध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारांनी माझं मतदान केलं मला खूप त्या ठिकाणी आनंद होतो आहे आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी शंभरके